Take me out into the water.
So आता आम्ही चाललो आहे फायनली खेकडे पकडायला. फर्स्ट आज आलो आहे सकाळीच कोकणामध्ये माझ्या गावाला आणि आताच चाललो आहे जस्ट खेकडे पकडायला. तो बघा, तो तो पळाला, त्या त्याला जाम घाई आहे, तो पळालाय.
नाग्या. हा आमचा आमचा फिशरमॅन आहे तो.
हां, सो चला, जरा लेट झालं त्यामुळे घाई आहे, बाकी काय नाही. वाजले किती रे? पाच पाच वाजले ना?
पाच. हा
हा, पाच वाजले, त्यामुळे जरा घाई जास्त आहे.
संध्याकाळचे पाच. हा
हां,
काय वाटतं नाग्या, कोकणात राहून कसं वाटतं? आमचं तर काय नाशिक आहे.
एक नंबर, एक नंबर वाटतं.
हा तुला काय वाटतं रे, कधीतरी तू येतोस, हा एन्जॉय करतोस की नाही व्यवस्थित?
कधीतरी येतो म्हणजे डेलीच येतो दादा.
पडायचो तिच्या आईला जाता जाता.
हळूहळू.
<laughs> काय एक्सपिरियन्स करावा लागतोय एका ब्लॉग साठी, पण प्रवास छान होणार आहे.
हे डेलीच्या डेलीच्या जागेवर जायचं आहे ना? ओके. सो फायनली आपण पोचलो आहोत. आमचा हा फिक्स स्पॉट आहे, नाही बोलत तरी ही नदी आहे ना, हा फिक्स स्पॉट आहे. सो चला आता दोन मिनटात पोचू आपण. सो क्लायमेट सध्या क्लास आहे, जस्ट पाऊस पडला मस्तपैकी, आता परत शांत झाला आहे. म्हणजे ह्या वर्षी काही कळत नाही, पाऊस ह्या महिन्यात जाम पाऊस असतो, बट सध्या खूप कमी पाऊस आहे, तरी पण मध्ये येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. बघू आता. सो आपला हा स्पॉट आहे, फायनली आपण स्पॉटला पोचलो आहोत, बघू शकता. ते आता सेटअप मारूया पटापटा.
आता आमचे नागेशराव खेकडे पकडायच्या तयारीत आहे. सध्याला दगडाला कोंबडीच्या हातड्या बांधून खेकडे पकडण्याची तयारी काहीतरी जोरातच चालू आहे.
जोरात चालू.
विषय खोल आहे, तसं खेकडे पाण्यामध्ये पण खोलच आहे. हा आता जातो आहे खेकडे पकडण्याची सुरुवात. बघू आता किती वेळ लागेल. किती खेकडे येतात नागेश एका वेळेस?
एका वेळेस येतात चार चार, पाच पाच, कधी दोन दोन.
सो आपला हा फर्स्ट असं बघू शकता तुम्ही, हा फर्स्ट आपला असं हे लागलाय खेकडे पकडायचा सेटअप. सेकंडवाला बनवतोय, सेकंडवाला बनवतोय. हो, दादा फर्स्ट टाइम कोकणामध्ये आला, त्याला कोकणाचा आता अनुभव द्यायचा आहे. आज फर्स्ट डे आहे. सो सुरुवात तर व्यवस्थित आहे, मस्त. भावाने आलापासून फक्त झोपून काढला दिवस, बाकी काही नाही केलंय. कामी आम्हाला का कामी आम्ही दोघं करत होतो.
बघ, मी रात्र मी रात्रभर ट्रॅव्हलिंग कर मी ट्रॅव्हलिंग करत होतो रात्रभर, तर त्या प्रकारे मला वाटलं की हा सुखद प्रवास आहे ना झोपेतून व्हावा.
हा वा वा.
तर मला वाटलं पहिली झोप काढावी.
<laughs> हे
या स्वर्गासारख्या गावात जर झोप भेटली तर किती सुंदर वाटेल, तूच सांग. बघा चाललंय आमचं खेकडे पकडायचं साधना चालली आहेत. आता आमचे नागेशराव, नाग्या नाग्या बोलून काय तरी बरं नाही वाटत रे, नागेशराव बोललं पाहिजे.
शॉ शॉर्ट शॉर्टकट आहे इकडे, हेच आहे.
रांडेच्या बोलायचं, रांडेच्या.
आमच्याकडे तेच चालू.
हा, ह्याला ऊन चांगलं पडलंय पावसाच्या वातावरणात. ही नदी आहे, त्याच्यात खेकडे पकडण्याची एक पद्धत आहे. मस्तपैकी कोंबडीच्या हाताड्या घ्यायच्या, दगडाला लावायच्या, रस्सी लावायची आणि काठी खाली सोडून द्यायची.
आपण मस्त. हा, पण याच्यामध्ये थोडा टाइम लागतो, वेट करावा लागतो, लगेच नाही भेटत. अर्धा तास तरी वेट करावा लागेल, त्यानंतर आपल्याला खेकडे लागतील. ओके, सो जस्ट सोडले ते बघा इथे तुम्हाला आता बघू शकता. एक मिनिट ना का बघा इथे मासे बघा, ते जसे आतड्याचे जे लावलेत ना, सो मासे वरती आलेत त्या आतड्या खायला.
इकडे गेली बिळात, गेली बिळात.
गेली जाऊन दे. चला, सध्या आमचे प्रयत्न चालू आहेत. पंधरा मिनिटं झालेत, अजून तरी काहीच नाही भेटलंय. बघू. ही बघा खेकडा बघा कसा बाहेर येतोय पद्धतशीर, मस्तपैकी. नाग्या अबा बरोबर बाहेर येते, बरोबर बाहेर येते पद्धतशीर. गेली गेली आतमध्ये बरोबर, ती वरती येत नाही. सो आपण इथे आता जरा तिथे लावूया, ट्राय करू.
पावसाळा चालू आहे.
मस्तपैकी ना पाऊस चालू झाला आहे मित्रांनो, बघू शकता. हा हा मस्तपैकी. आम्ही सध्या अशा ठिकाणी उभे आहोत ना तिथे सध्या पाऊस येत नाहीये, बट चालू झालेला आहे मस्तपैकी. याचीच अपेक्षा होती. सो बघूया आता अजून किती वेळ पाऊस पडतो, कारण का सकाळपासून पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. आत्ता जस्ट कुठे तो जोरात चालू झालाय. हा बघा, हा शहाणा तिकडे जाऊन उभा राहिलाय. सामानाचं काय करू मी? याला भिजून दे का भिजून दे?
दादाचे प्रयत्न चालू झालेत आता. काय दादा, काय फसलं की नाही?
काय मासे मासे
हो, दिसला दिसला काय?
नाही दिसत.
हा बघ, दिसताय.
काढ मासा मग वरती. काय भेटतंय का दादा?
तिथे एक खेकडा आहे पण तो बाहेर येत नाही आता. तिथे बघू आता, खेकडे तर भेटत नाहीत, आपण जागा स्किप करूया. पुढच्या साईडला पण एक मस्त. आम्ही लास्ट टाइम कधी रे नागे, आपण खूप वर्षा म्हणजे दोन वर्षा अगोदर आम्ही तिथे एवढे खेकडे पकडले ना, फट्टे असे म्हणजे पूर्ण ड्रम भरून आम्ही खेकडे पकडलेले. तो बघू थोड्या वेळाने, पाच दहा मिनिटं पाच दहा मिनिटं बघू, भेटले तर ठीक आहे, नाही तर आपण आता त्याच जागेवर जा जाऊयात जरा मस्तपैकी. जर कारण का तिथे खेकडे भेटायची शाश्वती जास्त आहे. बघू, भाऊ आपला मासे पकडतोय, मोठे मासे भेटले तर नशीब. एवढा एवढा तरी एक मासा आहे.
मग यश दादाचे प्रयत्न थकले. यश दादाने सांगितलं थोडी जागा चेंज करू.
नाही थकले थकले हा थकले नाही दादा,
या जागेवरचे या जागेवरचे प्रयत्न थकले.
खेकडे जे आहेच नाही तिथे, प्रॉब्लेम तो आहे.
आता हे नागेशराव आमचे खेकडे पकडण्यास प्रवृत्त केले आम्ही, पण अपयशी ठरले. पण आता त्यांचं यश यश तू बी यश नाही हा, इथे मासे पकडण्याचं यश चाललंय.
आपण काही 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 प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, बघू आपण. कारण का आपण हा पहिला स्टेप आहे, नंतर वेगवेगळ्या पद्धतीने आता नाईटला पण खेकडे पकडायचे. आधी आज बघू भेटतात आहे की नाही, नंतर नाईटला नाईटला नक्कीच भेटणार, हमखास भेटणार.
बस खेकडे नाही भेटत तर मासे पकडण्याचे प्रयत्न चालू आहेत दादाचे.
दोघांपैकी काही प्रॉब्लेम नाही, पण ते मासे आहेत ना मोठे आहेत, खरंच मोठे आहेत. त्यांनी आकडे ना आणला ना. सो चाललो आता आता दुसरी आपली जी प्लेस आहे तिकडे चाललो आहोत. बघू आता तिकडे भेटले तर अं, मुश्किल आहे, तरी पण बघू आता. नाही तर आपण लास्टला एक फायनल काम करणार आहोत. ज्या आतड्या आपण कोंबडीच्या आणल्या त्या बांधायच्या, सोडून द्यायच्या आणि मग रात्री येऊन बघायच्या. बघू आता. आता जो प्लेस आहे ना तो क्लास आहे, सो सध्या तिथे चाललोय. बघू आता कसं काय ते. भाऊ गेला पुढे, हा चाललाय. माझ्या हातात <laughs> आतड्या आहेत. ओ बाबू, पुढे गेला तो. इकडून गेले, इकडून चल.
तो गेला तिकडून.
हा चल ये इकडून, इकडून पण आहे जागा. हे बघा मस्तपैकी अशी नदी आहे. त्या आयुष्य गो तुझ्या. चल मी वरतूनच येतो. मी जागा चेंज केली. हा चल ना, चल चल आलो.
दादा पुलावर एकदा ड्रोन शॉट झाला ना.
नंतर नंतर हा हा बघा काय सीन आहे, क्लास. पावसामध्ये हेच एक अनुभवायला भेटतं कोकणामध्ये, अतिउत्तम. हा बघा हा गेलाय सध्या, तो कुठे जाऊन पोचलाय बघा. बघू आता तिकडे मी पण चाललोय, बघू किती भेटतात त्याचे. हा हे पाहिजे तर इथेच ठेव. हे नाग्या, हे सामान इकडेच ठेवू की घेऊन येऊ? हे कुठे गेलास रे? दिसतच नाही. हा म्हणूनच बोललो. चला आता आपण पण जाऊया. अ, थोडं नदी आहे, जरा रिस्की है. तो तो वो वो देखो क्या है, <laughs> वो देखो क्या है, <laughs> दिखा दिखा, पीछे तो देखो.
नाग्या कुठे लावलेस रे? ती जी ती जी समोरची प्लेस असते ना तुम्हाला, तो आपला लास्ट टू लास्ट इयरचा बेस्ट प्लेस होता, तिथे जास्त खेकडे भेटतात. आता हा इकडे घेऊन आलाय, सो इकडे पण बघू भेटले तर कसं काय ते. सध्या हा इथे तुम्हाला वाटतं ना जेवढं पाणी, हे त्याच्या पुढे जाऊ नका, इथे जेवढं दिसतंय ना त्याच्या चार ते पाच पटी खुने खोल आहे इथे. इथे ही जी आहे ना इथे कोंड आहे खूप मोठी, माणूस इझिली डुबतो.
धरण होतं ना हे?
धरण नाही, बांध होता तो तुटला, तो तो तिथे बांधला होता.
बांध ते घेऊन येऊया वस्तू. मग माशांना सुरुवात केली.
सो फायनली आपल्याला काय खेकडे भेटलेले नाही आहेत.
खेकडे भेटले.
म्हणजे फर्स्ट
पहिला प्रयत्न
हा
हे तुम्ही पाहू शकता, कोकणात येण्यासाठी काय काय केलंय
फसला.
हा
पाहू शकता. हे बघा.
चल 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 पटकन पुढे चल, तिथे हे ना करू, पुढे चल.
पहिला प्रयत्न फसला.
सो भेटले तर नाही आहेत, आता बघूया. आम्ही आता ट्रॅप लावतोय. असं एक मिनिट जरा नदी क्रॉस करतो, मग तुम्हाला एक्सप्लेन करतो. आणि आमच्याकडे असं आहे ना, आता आम्ही ट्रॅप लावत चाललो. ऑलमोस्ट आम्ही तीन चार ट्रॅप लावणार आहोत खेकड्यांसाठी, आणि आम्ही नंतर रात्री येणार आहे डायरेक्ट. जसं रात्री आम्ही खेकडे तर पकडणार आणि एक प्लेस आहे तिकडे मासे पकडायला जाणार आहोत आम्ही. तर बघूया आता कसं काय ते, हळूहळू हळूहळू बघू आता पुढे जाऊ. आता इथे एक समोरच ट्रॅप लावतोय तो, बघू शकता तुम्ही.
तिकडे जायचं
हा तिथून, हा मग इथून तिथून दुसरं वरती ज्या दोन तीन प्लेस आहेत, हा पण प्लस तिथून मग डायरेक्ट बाहेर निघू. हे बघा इथे ही फर्स्ट प्लेस आहे, इथे लावला एक नाग्याने आपला पहिला ट्रॅप लावला ना तो. आता अजून आता किती किती तीन लावतोस की चार लावतोस? ओके जरा पकडतो छत्री दोन मिनिटं. बघा काय मस्त निसर्ग आहे ना, पावसामध्ये
बारक्याच असत बघ.
खूप मस्त नेचर आहे आणि फिरायला एक नंबर पद्धतशीर.
अरे नेटवर्कच नाही इथे, जिओलाच नेटवर्क आहे फक्त.
सध्या इथे तुम्ही पाणी पण बघू शकता, क्लीन आहे, एक नंबरचं क्लीन आहे, पद्धतशीर आहे, सर्व दिसतंय, ट्रान्सपरंट दिसतंय,
आता आत्ताशी तर आलो आम्ही,
निव्वळ आणि शांत पाणी आहे.
आताड्या लावल्यात.
सो फायनली ना आपला फर्स्ट प्लॅन अनसक्सेसफुल आहे. खेकडे पण नाही भेटले, काय पण नाही भेटले आपल्याला, मासे पण नाही.
फसला.
सो आता आपण चार पाच ट्रॅप लावलेत आणि आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. सेकंड व्लॉग आज बघू, पॉसिबल असेल तर खेकडे मासे ट्राय करणार नाईटला. सो त्याचा एक वेगळा व्लॉग असेल. सो सध्या तुम्ही नेचर एन्जॉय करा. बघा असा पूर्ण व्ह्यू व्ह्यू बघू शकता, काय मस्त आहे.
आणि बघा कोकण कसं दिसतं ते.
संध्याकाळ झाली आहे, सहा वाजून गेलेत मस्तपैकी. सो बाय, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्कीच करा.